नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण अगदी मस्त खुसखुशीत आणि कमी तेलकट अशी मसाला पुरी बनवणार आहोत. तर ही मसाला पुरी चहासोबत तुम्ही खाऊ शकता किंवा अशीच देखील खाऊ शकता किंवा जर कुठे तुम्ही प्रवासात जाणार असाल तर प्रवासामध्ये देखील ही पुरी घेऊन जाऊ शकता. अतिशय खुसखुशीत आणि मस्त अशी लागते. तर आज आपण ही पुरी गव्हाचं पीठ न वापरता बाजरीच्या पिठाच्या या पुऱ्या बनवणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात आधी आपण एक मसाला तयार करून घेऊयात. तर त्यासाठी इथे साधारण एक पाच ते सहा पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर थोडंसं आलं घेतलेलं आहे. सोबतच इथे मी चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा जिरं घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये धने टाकायचे आहेत आणि हे आपल्याला छान असं वाटून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आहे ना हे मस्त असं बारीक वाटून घ्यायचं आहे. कारण जर तुम्ही पाणी न टाकता कोरडंच वाटलं ना तर धने आहेत ना पूर्णपणे बारीक होत नाहीत, त्यामुळे थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर आता आपण पीठ मळण्यासाठी सुरुवात करूया. तर इथं मी दोन वाट्या बाजरीचं पीठ घेणार आहे. तर सुरुवातीला मी एक वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. पीठ चांगलं चाळून घ्यायचं आहे. तर आता ही दुसरी वाटी घेतलेली आहे. असे मी दोन वाट्या बाजरीच्या पिठापासून या पुऱ्या बनवणार आहेत. आता हे व्यवस्थित चाळून तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपण बाकीचे मसाले टाकूयात. तर इथं मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. सोबतच इथे आपल्याला लाल तिखट टाकायचं आहे. थोडंसंच लाल तिखट टाकलेलं आहे. साधारण एक पाव छोटा चमचा लाल तिखट टाकलेला आहे, कारण हिरवी मिरची आपण वापरलेली आहे त्यामुळे इथे मी लाल तिखट थोडंच वापरलेलं आहे. एक चमचा आपल्याला तेल टाकायचं आहे. तर तेलामुळे छान पुरी जी आहे ना ती खुसखुशीत होते. सोबतच एक चमचा ओवा आहे, ओवा पण हातावर या पद्धतीने चुरून टाकायचा आहे मस्तपैकी. सोबतच एक चमचा इथे बेसनचं पीठ टाकलेलं आहे. तर बेसनचं पीठ जरूर वापरा, त्यामुळे पुरी पण छान होते. आणि इथे आता आपल्याला हळद टाकायची आहे. तर पाव छोटा चमचा हळद टाकलेली आहे. एक चमचा कसुरी मेथी घेतली हातावर, छान अशी चुरून टाकायची आहे. तर मस्त अशी कसुरी मेथीचा पण फ्लेवर आहे ना या पिठात किंवा या पुरीमध्ये खूप छान लागतो. सोबतच एक ते दीड चमचा पांढरे तीळ टाकायचे आहेत. तर थंडीचे दिवस आहेत, तीळ आपण जरूर वापरतो आणि पुरीमध्ये तीळ आहे ना या पद्धतीने खूप छान लागतात. आता यामध्ये जो आपण तयार केलेला मसाला होता ना तो तो टाकायचा आहे आणि यात भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. तर कोथिंबीरमुळे ना खूप छान टेस्ट येते पुरीला, त्यामुळे भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आहे. सुरुवातीला आपल्याला हे असंच मिक्स करून घ्यायचं आहे.
व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे जसं की आपल्याला पाण्याचा अंदाज येईल यासाठी. पाणी टाकण्याची घाई करायची नाही आहे. सुरुवातीला हे कोरडं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि अंदाज घेत घेत पाणी टाकायचं आहे. तर पाणी आपल्याला खूप कमीत कमी पा पाण्याचा वापर करायचा आहे. जर पीठ पातळ झालं तर पुऱ्या खूप जास्त तेल शोषून घेतात, त्यामुळे आपल्याला थोडं थोडंसं पाणी टाकून याचं घट्ट असं पीठ मळून तयार करून घ्यायचं आहे. तर इथं मी अगदी घट्ट असं याचं पीठ तयार केलेलं आहे. पातळ पीठ करायचं नाही आहे, त्यामुळे पाण्याचा अंदाज घेत घेत आपल्याला याचं घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. आता एक पाच ते दहा मिनटं पीठ आपल्याला सेट होण्यासाठी झाकून ठेवायचं आहे. तर वरचं आवरण जे आहे ना ते कोरडं पडू नये यासाठी थोडंसं तेलाचा हात लावायचा आहे आणि याला झाकण लावून एक दहा मिनटं किंवा पाच मिनटं बाजूला ठेवलात ना तरी पण चालेल. तर पाच ते दहा मिनटं झालेली आहेत, पीठ आपलं छान असं सेट झालेलं आहे. आता याचे छोटे छोटेसे पेढे आपण तोडून तयार करून घेऊयात. तर छोटे छोटेसे गोळे करते मी, कारण पुरी आपल्याला थापून घ्यायची आहे. तुम्ही पुरी लाटून देखील करू शकता, पण मी आज इथं या पुऱ्या ज्या आहेत ना त्या थापून करणार आहे. तर एक प्लास्टिकची बॅग घेतलेली आहे, त्याला अगदी हलकंसं तेल लावायचं आहे, खूप तेल लावायचं नाही आहे. आणि या पद्धतीने पुरी आहे ना छान अशी थापून घ्यायची आहे. तुम्ही आहे ना ही पुरी लाटून देखील करू शकता. अशीच एक प्लास्टिकची बॅग घ्यायची, त्याला हलकं तेल लावायचं, त्यावर पिठाचा गोळा ठेवायचा आणि त्या पिठाच्या गोळ्यावर अजून एक प्लास्टिकची बॅग ठेवून आहे ना लाटण्याने आपल्याला लाटून घ्यायचं आहे. म्हणजे लाटण्याला पीठही चिटकणार नाही आणि छान असं लाटलं देखील जाईल. पण इथं मी आज ही थापून बनवते आहे. तर मस्त पातळ अशी पुरी मी थापून तयार करून घेतलेली आहे आणि याच पद्धतीने ना मी बाकीच्या पण आहेत ना पुऱ्या अशाच तयार करून घेणार आहे. जसं की आपण थालीपीठ बनवतो ना अगदी तीच प्रोसेस आहे. तसंच पीठ वगैरे मळून घेतलेलं आहे, अगदी थालीपीठाप्रमाणेच करतोय आपण. इथे फक्त थालीपीठ आपण भाजतो, पण इथं मी हे पुऱ्या बनवून तळणार आहे, ज्या चवीला अप्रतिम लागतात, खूप मस्त लागतात. एकदा जरूर करून बघा तुम्ही ही पुरी. आता तळून घेऊयात. तर तळण्यासाठी तेल छान गरम केलेलं आहे आणि तेल छान गरम झालं की यामध्ये पुरी सोडायची आणि व्यवस्थित आहे ना तेल असं या पद्धतीने उडवत उडवत आपल्याला ही पुरी छान अशी फुगवून घ्यायची. बरं, ही पुरी जर फुगली नाही ना तरी पण ती चवीला अप्रतिम लागते आणि फुगली ना तरीही ती छानच लागते. सो कसंही तुम्ही करू शकता, किंवा जर तुम्हाला असं वाटत असेल की पुरी फुगू नये यासाठी त्यावर तुम्ही टोचे देखील मारू शकता. फोर्कच्या सहाय्याने किंवा चाकूच्या सहाय्याने त्यावर जर तुम्ही असे टोचे मारलेत ना तर पुरी अजिबात फुगणार नाही, मग ती अशी कडक कुडूम कुडूम लागेल. तसंही तुम्ही करू शकता. तर इथं मस्त टम फुगलेली आहे पुरी. या पद्धतीने छान असा सोनेरी रंग येईपर्यंत मी तळून घेतलेली आहे. मस्त खुसखुशीत अशा या पुऱ्या होतात. तीन ते चार दिवस अगदी सहज टिकतात. तर करून बघायला काहीच हरकत नाही आहे असं मला वाटतं. खूप छान लागतात थंडीच्या दिवसामध्ये. इथे बाजरीच्या पिठापासून आपण बनवलेल्या आहेत, ज्या मस्तच लागतात. प्रवासामध्ये नेऊ शकता किंवा अशाच बनवून खाऊ शकता. तर एवढ्या पिठामध्ये साधारण एवढ्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत.
तर इथं पुरी बघू शकता, मस्त आतमध्येपर्यंत छान अशी तळली गेलेली आहे आणि मस्त अशी चविष्ट झालेली आहे, खुसखुशीत झालेली आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.